श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे संदीपान भुमरे विजयी. औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगर नामांतराच्या शासनाच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळल्या. आणि राज्य शिक्षण मंडळाच्या दहावी आणि बारावी परीक्षेत जिल्ह्यातले नव्वद टक्क्यांहून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
औरंगाबाद लोकसभेची निवडणूक शिवसेना महायुतीचे संदीपान भुमरे यांनी जिंकली आहे. भुमरे यांनी एमआयएमचे सय्यद इम्तियाज जलील यांचा एक लाख तेहतीस हजार पाचशे सत्तावन्न मतांनी पराभव केला. भुमरे यांना चार लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे चौतीस, सय्यद इम्तियाज यांना तीन लाख चाळीस हजार आठशे सत्याहत्तर, महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे यांना दोन लाख एक्क्याण्णव हजार आठशे सत्तर तर वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांना सुमारे एकोणसत्तर हजारावर मतं मिळाली. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीची मतमोजणी बीडवळण रस्त्यावरच्या एमआयटी महाविद्यालयात झाली. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं चोख व्यवस्था केली होती. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी एकूण साठ पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के मतदानाची नोंद झाली. मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी देखील यंत्रणेनं मेहनत घेतली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी आलेल्या महिला मतदारांच्या बालकांना सांभाळण्यासाठी पाळणाघराची व्यवस्था करण्यात आली होती. वेबकास्टिंगच्या माध्यमातून मतदान केंद्रांवर लक्ष ठेवलं जात होतं. शहरात सहा जणांनी मतदानानंतर बोटावरची शाई पुसल्याचा प्रकार निदर्शनास आला. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जिल्ह्यात वैजापूर इथं पाच आणि गंगापूर इथं दोन मतदान यंत्र बंद पडली होती. मात्र त्यावर तातडीनं कार्यवाही करून मतदान यंत्र बदलण्यात आली. त्यानंतर मतदान शांततेत झालं. इलेक्ट्रिक मतदान यंत्र ईव्हीएम हॅक करून उमेदवार निवडून देण्याचा दावा करणाऱ्या एका लष्करातल्या सैनिकाला छत्रपती संभाजीनगर इथल्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गेल्या महिन्यात अटक केली. मारुती ढाकणे असं या सैनिकाचं नाव असून त्यानं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना वारंवार संपर्क साधून अडीच कोटी रुपयात ईव्हीएम हॅक करून देण्याचं आमिष दाखवलं. यासंदर्भात दानवे यांच्या तक्रारीवरून ढाकणे याला सापळा रचून पकडण्यात आलं. औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या अनुक्रमे छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव अशा नामांतराच्या शासनाच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावल्या. मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय आणि न्यायमूर्ती अरिफ डॉक्टर यांनी हा निर्णय देताना सरकारच्या नामांतराच्या निर्णयात बेकायदेशीर असं काही नसल्याचं सांगितलं. काँग्रेसच्या दुष्काळ पाहणी दौऱ्याला गेल्या आठवड्यात छत्रपती संभाजीनगर इथून सुरुवात झाली. यावेळी वार्ताहरांशी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शेतकरी हा अन्नदाता आहे, त्यांच्या समस्यांकडे सरकारनं लक्ष द्यावं अशी अपेक्षा व्यक्त केली. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनानं त्वरित दोन लाख रुपये हेक्टरी मदत करावी, मराठवाड्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, बियाण्यांची कृत्रिम टंचाई दूर करावी, नुकसान झालेल्या फळबागा उभ्या करण्यासाठी विविध योजना जाहीर कराव्यात आदी मागण्याही पटोले यांनी केल्या. छत्रपती संभाजीनगर विभागाचा राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक शून्य आठ टक्के इतका लागला. छत्रपती संभाजीनगर इथल्या देवगिरी महाविद्यालयातली विद्यार्थिनी तनिषा सागर बोरामणीकर हिनं वाणिज्य शाखेत सहाशे पैकी सहाशे गुण घेत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. विभागात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के इतका लागला आहे.
तर दहावीचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के इतका लागला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मिटमिटा तसंच यशोधरा कॉलनीतल्या माध्यमिक शाळांचा निकाल शंभर टक्के लागला आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सर्वांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. छत्रपती संभाजीनगर शहरात एन वन परिसरात गर्भलिंग तपासणीचं आतापर्यंतचं तिसरं रॅकेट समोर आलं आहे. या प्रकरणी गेल्या महिनाभरात तीन पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले असून आतापर्यंत अठरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. या तीन रॅकेटचं जाळं वाळूज, गारखेडा, सिल्लोड तसंच भोकरदनमधल्या दहापेक्षा अधिक गावांमध्ये पसरल्याचं समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगर इथं साक्षरता अभियानातून कौशल्याचा ध्यास पद्मविभूषण गोविंदभाई श्रॉफ या पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक ऋषिकेश कांबळे यांच्या हस्ते झालं. समाजाच्या उन्नतीसाठी जी माणसं झिजली त्यात गोविंदभाई श्रॉफ यांचं नाव अग्रस्थानी असून कर्तृत्व भावनेतून साक्षरता अभियानाकडे पाहण्याची व्यापक दृष्टी गोविंदभाईंकडे होती, असं कांबळे यावेळी म्हणाले. प्रल्हाद लुलेकर तसंच जीवन देसाई यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. छत्रपती संभाजीनगर इथं प्रवाशांना पुष्पगुच्छ आणि पेढे वाटून एसटीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. विभागात एसटीच्या दररोज एक हजार सहाशे फेऱ्यांमधून सतरा हजारावर प्रवासी या सेवेचा लाभ घेत असल्याचं आगार प्रमुख संतोष नजर यांनी सांगितलं. येत्या वर्षभरात अत्याधुनिक बसस्थानक उभारलं जाणार असल्याची माहिती आगार व्यवस्थापक संगीता सूर्यवंशी यांनी दिली. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालयात तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ सेवनानं होणाऱ्या कर्करोगाविषयी चित्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर इथं स्वामी विवेकानंद उद्यानात महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त जिल्हा महोत्सव समितीच्या वतीनं मुख्य कार्यक्रम घेण्यात आला. भगवान परशुराम जयंतीनिमित्त औरंगपुरा इथं भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जागतिक परिचारिका दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथल्या घाटी रुग्णालयात विशेष कार्यक्रम घेण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.